मी खूप मोठी यूट्यूबर नाही आहे, पण मनापासून प्रयत्न करणारी एक साधी गृहिणी आहे. तर तुमचा सपोर्ट माझा खूप आत्मविश्वास वाढतो. जर एक सबस्क्रायबर जरी वाढला तरी आपल्याला खूप आनंद होतो, कारण की एका यूट्यूबरलाच माहिती असते की एक सबस्क्रायबर आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच एक एक आपण असं जोडत जातो. तर असं एक एक म्हणलं तर नाती किंवा आपली एक फॅमिली मोठी करत जातो. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तसं तर आजच्या व्हिडिओमध्ये मला कॅमेरासमोर येऊन बोलायचं होतं, पण अजून पण माझी थोडीशी हिंमत होतच नाही आहे की असं आपण कॅमेरासमोर फेस टू फेस येऊन बोलणार असं वगैरे. म्हणजे थोडीशी अजून नवीन नवीन म्हणलं तरी पण आता बरेचसे व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत, पण फेस टू फेस असं बनवायची अजून थोडीशी हिंमत होत नाही आहे. तर आता प्रयत्न करत आहे मी फेस टू फेस पण बोलण्याची, पण मला असं अजून मनामध्ये भीती वाटत आहे, त्यामुळे मग मी बनवत नाही आहे. तर मला असं सबस्क्रायबर वगैरे कोणी करत नाही किंवा याबद्दल थोडंसं बोलायचं होतं. तर बऱ्याच लोकांना वाटतं की सबस्क्रायबर म्हणजे एक बटन आहे, पण क्रिएटरांसाठी ते बटन खूप मोठं असतं. ते फक्त यूट्यूबरनाच माहीत असतं, कारण की त्यांची मेहनत असते त्यामागे. त्याच्यामुळे एक एक सबस्क्रायबर जोडण्यासाठी ते किती मेहनत घेतात हे त्यांनाच माहिती असतं. तर तो फक्त नंबर नसतो, तो असतो विश्वास आणि सपोर्ट असतो. म्हणजे तो आम्ही तुझ्यासोबत आहोत असा एक मॅसेज असतो. त्यामुळे सबस्क्रायबर जसे वाढतील तसं तसं म्हणजे आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी एक आनंदही होतो किंवा आपण काहीतरी करतोय ते लोकांना आवडतंय किंवा आपण कुठंपर्यंत पोचतोय हे पण त्यांना असं खूप समाधान मिळतं. त्यामुळे एकमेकांना सपोर्ट करत चला आणि चॅनेलला सबस्क्रायबर करा. तर तुमचं म्हणजे तुम्ही केलेलं एक सबस्क्रायबर मला खूप मोटिवेशन देतं म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्रायबर करा. तर चला आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर आज मी बनवलेली होती भरवा भेंडी म्हणतात त्याला. तर आमच्याकडे असं भेंडीचे चार भाग करून त्यामध्ये मसाला वगैरे भरून तेलामध्ये परततात. तर अशी भेंडी बनवतो आम्ही. तर खायला पण खूप छान लागते आणि टेस्टी आणि करायला पण एकदम सोपी आणि कमी वेळामध्ये. म्हणजे आता कापायला भरायला थोडासा वेळ लागतो, पण परतवायला थोडा पण वेळ लागत नाही. थोडीशी 1-2-3 मिनिट तेलामध्ये परतून घेतली ना तर खूप छान प्रकारे लागते. तर आज मी अशी भेंडी बनवली होती, तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्रायबर नक्की करा, कारण की तुमचं एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन आहे. तर माझ्या चपात्या वगैरे बनवून झाल्या होत्या, भेंडीची भाजी, chapati आणि आज मसाले भात बनवला होता. तर तो दुपारी जेवतानाच मी मसाले भात बनवणार होते, त्यामुळे आत्ता काही शूट वगैरे घेतलेलं नव्हतं. फक्त भाजी chapati डब्यासाठी बनवलेली होती, कारण की आज असं chapati वगैरे खाण्याचा कोणाचा मूड नव्हता, तर मसाले भात खायचा होता सर्वांना. त्यामुळे म्हणलं चला आता जेवताना दुपारचा गरम गरम मसाले भात बनवून घेऊया. तर तुम्ही पण अशा प्रकारे भेंडी बनवता का ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे म्हणजे पहिलं आजी वगैरे अशा आपल्या वाटीने किंवा फुलपात्राने तेल लावत होते ना, ती पद्धत मी आज यूज केलेली आहे. कारण की माझ्या बोटाला थोडंसं असं कापलेलं होतं, तिथं गरम असं chapati ला हात लावला ना, ते जास्तीच असं गरमीने जास्तीच तिथे आग पडत होती. त्यामुळे म्हणलं चला आता आपण याच्यानेच, कारण की उलटण्याने वगैरे मला सवय नाही आहे, मी पूर्णपणे हाताने chapati पलटते. आणि माझं आज एक पार्सल येणार होतं, तर मला सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान मला पार्सलवाल्याचा कॉल आलेला होता की तुमचं पार्सल आलेलं आहे, तुम्ही येऊन या म्हणून. पण मी जेव्हा खाली गेले आणि अर्धा तास थांबून त्याचा गेटच्या तिथे वाट पाहिली, तो काही आलेला नाही. आणि फोन करते तर फोनही घेत नव्हता तो. चला आता म्हणलं की जेव्हा येईल तेव्हा येईल म्हणून मी परत घरी वरती जाऊन बसले, तर तो पार म्हणजे 2-2:30च्या दरम्यान आला. सकाळी 9, 9:30ला फोन केलेला, तो 2 ते 2:30च्या दरम्यान आलेला. इतका वेळ तो लेट आलेला. आणि त्यानंतर मग ही मी बुक मागवली होती. म्हणजे माझा मुलगा 1.5 वर्षाचाच आहे, पण बाकीचं कोण म्हणजे घरात आता दोघं तिघं जण हे अभ्यास करायला बसले ना, तो पण अभ्यास करायला बसतो. मग
जरा असं जरा, असं जरा, असं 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 जरा. हा, A for Apple काढा.
आ.
इथे म्याव आहे ती. लॉयन. थांब की दरीत आहे.
Apple.
Apple.
तर असे हे वेगवेगळे 10 बुक आलेले आहेत आणि मला वाटतं 150च्या आसपास हे बुक, म्हणजे 150च्या आसपासच असते ना हे बुक. तसे 10 बुक आहेत आणि क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. तर आपल्या मुलांना तसं आता काही शिकवण्याची गरज नाही, आधीचेच ते खूप हुशार आहेत, ते आपल्यालाही शाळा शिकवायला बसलेले आहेत. तरी पण आता हे तर त्यांना शिकवावंच लागतं. ते भले आपल्याला शाळा शिकवतील पण हे त्यांना शाळा शिकायला लागतं ना. त्यामुळे म्हणलं चला आता तो बोलतोय किंवा त्याला हळूहळू सर्व असं पारख करायची करतोय तो सर्वांची म्हणजे वस्तू किंवा काही असेल तर आता तो शिकेल हळूहळू इथून. असं आपण त्याला पहिलं शिकवत गेलं तर मुलं हुशार होतात पुढे चालून. त्यामुळे म्हणलं चला आता आपण काहीतरी ऑर्डर करूया त्यासाठी. आणि मी असं स्क्रोल करत बसले त्यावेळेस हे बुक मला दिसले, मग मी ऑर्डर केले. पण आधी माहिती नव्हतं मला क्वालिटी इतकी छान येईल, पण आल्याच्या नंतर कळालं की खूप छान क्वालिटी आहे याची. तर तुम्ही पण तुमच्या मुलासाठी ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा लिंक म्हणून.
आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे पण मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबर जरूर करा. तर चला भेटूया असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.